महाड तालुक्यातील नाते इथं 75 वर्षीय लीलावती राजाराम बलकवडे यांची शेतातील वाड्यावर हत्या करून सोन्याचे दागिने व मोबाईल लंपास केल्याच्या प्रकरणानं महाड तालुक्यात एकच खळबळ उडालेली होती. मात्र उत्कृष्ट कामगिरी करत पोलिसांनी अवघ्या 24 तासांच्या आत या गुन्ह्याचा छडा लावत आरोपीला अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवार 28 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी लीलावती बलकवडे आपल्या शेतातील वाड्यावर गेल्या असताना त्यांचा एकटेपणाचा फायदा घेत पुन्हा अज्ञात व्यक्तीनं गळा दाबून हत्या करून त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने तसेच मोबाईल फोन घेत पळ काढला होता. घटनेची माहिती मिळताच महाड शहर पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवली. अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, महाड तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रमेश तडवी आणि त्यांच्या पथकानं तांत्रिक विश्लेषण व स्थानिक पातळीवरील माहितीच्या आधारे संशयितांचा शोध घेतला आणि अभिजित महेश अंबावले, वय 24, राहणार नाते, महाड या आरोपी 24 तासांच्या ताब्यात घेत या प्रकरणाचा पर्दाफाश केला. या प्रकरणी भारतीय न्यायसंहिता कलम 103(1), 309(4), 311 नुसार गुन्हा नोंद झाला. पुढील तपास सुरू आहे. या हत्येच्या घटनेनं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र पोलिसांनी अल्पावधीतच आरोपीला पकडल्यामुळे परिसरातील ग्रामस्थांनी पोलिसांच्या कृतीचं कौतुक केलं आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.